नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर आज आलेले आहे अक्षय तृतीया. तर सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा सण मानला जातो. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा आराधना करणे हे देखील खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. यासोबतच या दिवशी दान, धर्म, तर्पण केल्याने देखील अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होते. यासोबतच याच दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली होती आणि भगवान विष्णूंनी याच दिवशी पांडवांना अक्षय पात्र देखील दिले होते. हे अक्षय पात्र म्हणजेच ज्याचा कधीही क्षय नाही. हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो आणि त्यामुळे आपण या दिवशी ज्या काही सेवा उपाय करत असतो तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळत असते. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तो कसा, केव्हा आणि कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संध्याकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर या वस्तू आपल्याला जाळायच्या आहे, ज्यामुळे शत्रुपीडा, जी काही इडापिडा असतील, घरातील भांडणे, पितृदोष, नजरबाधा, जे काही तुमचं आयुष्यामध्ये येणारे संकट, अडचणी, समस्या असतील तर या सर्व नष्ट होतील. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण बऱ्याच वेळा घरामध्ये काही दोषामुळे कशातच आपल्याला आपल्याला यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही. आपण खूप कष्ट मेहनत करतो तरीही त्याचं योग्य तसे फळ मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही. घरामध्ये कलह, भांडणं आहेत आणि सतत आजारपण असतात. मुलं हट्टी, चिडचिड करतात, अभ्यास लक्षात राहत नाही त्यांच्या, किंवा मुलं खूप शिकलेले आहे पण त्यांना योग योग्य ती नोकरी मिळत नाही, विवाह जमत नाही. तर या प्रकारच्या ज्या काही समस्या निर्माण होतात तर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, पितृदोष, वास्तुदोष असतील तर यामुळे अशा समस्या या जीवनामध्ये उद्भवतात. आणि अशा काही तिथींना, ज्या अशा काही शुभ तिथी असतात तर या तिथींना आपण जर काही उपाय केले तर नक्कीच त्याचा आपल्याला लाभ होतो. तर या सर्व दोषांपासून मुक्ती मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळे जर आपण या वेळेला हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करेल, तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळेल. तर उपाय करण्याआधी आपल्याला आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपल्या देवघरामधील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यासोबतच तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाजवळ देखील एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराची दारे आणि खिडक्या आपल्याला उघडून ठेवायच्या आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
घरातील इडापिडा अलक्ष्मी घराबाहेर काढायची आहे तर त्यासाठी आपल्याला आपल्या घराची दारे आणि खिडक्या या उघड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेणाची गौरीचा तुकडा आपल्याला थोडासा घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच वड्या टाकायच्या आहे. नसेल तर जे असतील त्या तुम्ही घेऊ शकता, पण भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची खूप शक्ती असते, त्यामुळे शक्यतो कधीही भीमसेनी कापूरच वापरावा. त्यानंतर अखंड पाच लवंगा घ्यायच्या आहे आणि तीन हिरवी वेलची घ्यायची आहे. तर या देखील अखंड घ्यायच्या आहे, चांगल्या घ्यायच्या आहे, तुटलेल्या किंवा खराब नसाव्या. तर या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. तर काळे तीळ हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील सर्व व्यक्तींच्या डोक्यावरून ते पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचे आहे. आणि हे करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि हे काळे तीळ देखील आपल्याला त्या पंतीमध्ये कापुरा कापुरावर टाकायचे आहे आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसेच एक तेजपत्ता देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि ही जी प्लेट आपल्याला ही जी मा पंती आहे तर ती आपल्याला देवघरासमोरच थोडा वेळ ठेवायची आहे. त्यानंतर त्याचा धूर झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला त्याचा धूर फिरवायचा आहे. फिरवत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. फिरवून झाल्यानंतर ही मातीची पंती आपल्या मुख्य दरवाजाजवळ ठेवायची आहे आणि ती थंड होईपर्यंत ती तशीच ठेवायची आहे. ती थंड झाल्यानंतर त्यातील जी काही राख असेल तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर असा हा अगदी अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य आज अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्या घरामधील जे काही दोष असतील, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष असतील तर ते सर्व नष्ट होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.